राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
एकच वादा, एकच वादा.
सावरा वेगाला, सावरा वेगाला, वेग कमी, वेग कमी, वेग कमी.
सावरा जीवाला, सावरा जीवाला. जीवाची हमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ युवती सेलच्या वतीनं ट्रॅफिक नियम व वाहतूक सुरक्षा विषयक जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन पुलगेट, खाने मारुती चौक, कॅम्प, पुणे येथे करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचं संयोजन कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ युवती अध्यक्षा अर्चनाताई वाघमारे यांनी केलं. या उपक्रमाद्वारे नागरिकांना फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट वापरण्याचं महत्त्व, टू व्हीलरसाठी हेल्मेट वापरणे का गरजेचं आहे, झेब्रा क्रॉसिंगवर गाडी न उभी करणं, सिग्नल तोडू नये, ट्रिपल सीट गाडी चालवू नये अशा विविध वाहतूक नियमांची माहिती देण्यात आली. वाहतूक पोलिसांवरील ताण कमी करण्यासाठी काही घोषवाक्यांच्या माध्यमातूनही जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून वाहतूक नियमांचं पालन म्हणजे केवळ कायद्याची अंमलबजावणी नव्हे, तर आपल्या आणि इतरांच्या सुरक्षेची जबाबदारी आहे, असा संदेश दिला. या जनजागृती मोहिमेत महेशभाऊ शिंदे प्रदेश उपाध्यक्ष, नरेशभाऊ जाधव मतदारसंघ अध्यक्ष, राहुलजी तांबे कार्याध्यक्ष, दिनेशजी अर्धाळकर ब्लॉक अध्यक्ष कॅन्टोन्मेंट बोर्ड, फरदीन पटेल युवक कार्याध्यक्ष, रोशना कुरेशी, रीना अडागळे, हिना शेख, यश गायकवाड, दिनेश परदेसी, इस्तियाक बागवान, भरत पंजाबी, उमेश परदेशी, आयाज शेख, शब्बीर शेख, महेश गोंडाले, दीपक मस्के, निर्जला गुरु गायकवाड, नीता गायकवाड, प्रसाद चौगुले, युवक अध्यक्ष कॅन्टोन्मेंट विधानसभा सुनीता बडेकर, बबलू रॉयल, अनिल अगरवाल, अजय दलवानी, अपर्णा कुमरे, वर्षा गावडे, पौर्णिमा वारणकर, महेंद्र लालबिगे, सुनीता उत्प्रती, अर्चना वाडेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन राष्ट्रवादीच्या तर्फे करण्यात आलेलं आहे. त्याचमध्ये जनजागृती देखील करण्यात येते. वाहतुकीचे नियम कसे पाळावे, ट्रॅफिक नियम कसे पाळावे याविषयी जनजागृती करण्यासाठी आपल्या सोबत आहेत सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे नक्की यांनी हा उपक्रम जो राबवलाय, काय सांगतायत त्या उपक्रमाविषयी. नक्कीच अर्चनाताई वाघमारे या देखील आता आपल्या सोबत आहेत. त्या युवतीच्या अध्यक्ष आहेत कॅन्टोन्मेंटच्या. आपण त्यांच्याकडून जाणतोय. काय सांगाल ताई, तुम्ही विविध उपक्रम नेहमीच राबवताय आणि हा एक जनजागृतीचा कार्यक्रम, खरं तर या अशाच कार्यक्रमांची गरज आहे आणि तोच कार्यक्रम आपण राबवताय, काय सांगाल?
अ, धन्यवाद. माझं नाव अर्चना वाघमारे आहे. मी युवती अध्यक्ष आहे कॅन्टोन्मेंट बोर्ड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. अ, अजित माननीय नामदार उप राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण भारतात पण बऱ्याचशा ठिकाणी आपले त्यांचे वाढदिवस अ, छान जोमाने साजरे केले जात आहेत. माझ्या डोक्यात अशी एक कल्पना आली की आपण अ, आरोग्य शिबिर आणि बऱ्याचशा गोष्टी अशा सगळेजण राबवत आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्वलंत जो प्रश्न आहे आता समाजामध्ये तो आहे ट्रॅफिकचा. ट्रॅफिकच्या नियमासाठी तर पोलिसांची देखील वात- अ, यातायात होत आहे सध्या. तर त्यासाठी सर्व जर नागरिक जर सजग असतील, नागरिकांनी जर स्वतःची जबाबदारी आपल्या अ, व्यवस्थित पार पाडली तर पोलिसांवर जो येणारा, प्रशासनावर जो येणारा ताण आहे तो ताण कमी होईल सर्वात महत्त्वाचं. त्यामुळे प्रत्येक नागरिकांना असं प्रत्येक चौकामध्ये जर आपण अवेअरनेस केला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्षाच्या वतीने तर काय होईल, जे समाजामध्ये आजकाल अ, वाढते ट्रॅफिक पाहता आणि जे अ, रस्त्यांचे रुंदीकरण वगैरे काम जे चालू आहे त्यामुळे होणारे जे ॲक्सिडेंट आहेत त्या ॲक्सिडेंटमुळे असं होतं की एखाद्या घरातला जर कर्ता व्यक्ती जर ॲक्सिडेंटमध्ये गेला तर त्याच्यामुळे त्याचं अख्खं संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त होतं. आणि एखादा ज- जवान मुलगा आहे आणि मुलांमध्ये जरा क्रेज असते फास्ट गाडी चालवण्याची, ट्रिपल सेट गाडी चालवण्याची, विदाऊट हेल्मेट गाडी चालवण्याची जी क्रेज आहे, लोक सीट बेल्ट लावत नाहीत की लोकांना असं वाटतं की पोलिसांना आपण चकमा देऊन जातोय, पण असं नव्हे तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवाशी खेळताय आणि तुम्ही स्वतःच्या अ, स्वतःच्या कुटुंबाला धोका देताय आणि पर्यायाने समाज देखील अप- अपंग होईल, अ, दुबळा होईल. तर मला या अ, आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, आमच्या सर्व युवती आणि माझे सर्व अ, बंधू जे आहेत राष्ट्रवादीचे मान्यवर सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष हे सर्वजण मला नेहमी सतत अगदी एक लहान बहिणीसारखे मदत करत असतात आणि त्यांच्या सर्वांच्या अ, सहकार्याने मी आज हा कार्यक्रम घेऊ इच्छिते म, घेऊ शकले. आणि माझ्या ज्या अ, युवती आहेत त्यांचा देखील खूप अ, याच्यामध्ये मोलाचं अ, सहकार्य मला लाभलेलं आहे. तर मी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त मी स- समाजाला एक संदेश देऊ इच्छिते की प्रत्येकांनी स्वतः नियम पाळा, दुसऱ्यांनी येऊन नियमाची नियमावली तुमच्यावर लादण्यापेक्षा तुम्ही स्वतः नियम पाळा आणि ट्रॅफिकचे नियम पाळल्यामुळे आवरा वेगाला सावरा जीवाला, वेग कमी करा, वेग कमी जीवनाची हमी, ह्या ज्या काही अशा घोषवाक्य आहेत ते ते स्वतः आपल्या आचरणात आणावेत, जेणेकरून ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल. आणि मी सर्वांचे मनापासून आभार मानते माझ्या कॅन्टोन्मेंटच्या अ, सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि माझ्या युवती अ, सेलमार्फत जो आम्ही हा कार्यक्रम घेतला तर माझ्या युवतींचे देखील आणि समाजाला मी अ, जो काही संदेश दिलेला आहे तो सर्वांनी पाळावा, एवढीच मी आज अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या कार्यक्रमाच्या वतीने मेसेज देऊ इच्छिते. धन्यवाद.
अ, काय सांगाल नरेशजी, आपण या अ, उपक्रमामध्ये आहात आणि राष्ट्रवादीतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते आणि जनजागृती देखील होती, काय सांगाल याविषयी?
नमस्कार. सर्वप्रथम माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि बीड आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
सध्या आपण बघता शहरीकरण खूप वाढत चाललेलं आहे. बाहेरची लोक पण आपल्या शहरात येतात. गाड्यांचा म्हणजे खूप गर्दी झालेली आहे. टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, लोकांचा जीव असं हातात घेऊन आपल्याला फिरावं लागतंय. काही तर पालक मी आता मुद्दाहून बोलणार आहे, काही माझे मित्रमंडळ नंतर मला काही बोलतील पण, पण आपल्याकडे जेव्हा आपण गाडी एखाद्या मुलाला देतो तो अठरा वर्षाचा आहे काय बघावं. त्याच्या आईवडिलांनी काय करतात, त्याच्याकडे लायसन नसताना त्याला गाडी देतात, चुकून त्याच्या हाताने त्याचा जीव वाचतो, पण एखाद्या दुसऱ्याला काहीतरी दुःखद घटना घडती, दुखापत होती. एखाद्याचा वयस्कर असेल, एखादा खुबा निघाला काय, माणूस कुठेतरी व्यथित होतो, दुःखित होतो आणि जीव नकोसा वाटतो. तर आपण ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजे. आमची ताई युतीची अध्यक्ष आहे, तिने खूप मोठा चांगला कार्यक्रम घेतला, त्या ट्रॅफिकचे रूल नियम पाळले पाहिजे आणि त्यासाठी तिने चांगला अवेअरनेस म्हणून एक कार्यक्रम घेतला. आम्ही कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी मित्र परिवार, राष्ट्रवादी सगळे पदाधिकारी, आमचे ब्लॉकचे कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष आहेत, युवकचे अध्यक्ष आहेत, सगळे शहरचे पदाधिकारी आणि युतीचे अध्यक्ष अर्चना वाघमारेने जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि चांगला कार्यक्रम घेतला. समाजात चांगलं काहीतरी विषय घेऊन जायचं असतं, जेणेकरून आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाला चांगली दिशा देण्याचं काम आमच्या अर्चनाच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घडतंय. पुनश्च मी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी ट्रॅफिकचे नियम पाळावे, हेल्मेट घालावा आणि कुठेही तुम्ही पार्किंग करताना कुठं पार्किंग करतो हे नियम बघावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादीचे महेशदादा शिंदे हे देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, विविध कार्यक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त होत आहेत आणि आज हा जो काही उपक्रम करण्यात येतो, जनजागृती करण्यात येते, आपण सर्वजण यामध्ये उपस्थित आहात, काय सांगाल?
आदरणीय अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांचा जन्मदिवसानिमित्त अखंड महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होत आहेत. पुण्यामध्ये कॅन्टोन्मेंट या ठिकाणी आमचे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नरेशजी जाधव आणि बाकी सर्व अर्चना वाघमारे आणि सर्व त्यांचे प्रमुख कार्यकर्ते यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम घेतला. लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. रस्त्यावरचे अपघात वाढलेले आहेत, रस्त्यावरचे कायदे सुव्यवस्था पाळण्यात यावी यासाठी यांनी लोकांच्या मनामध्ये एक वेगळी कल्पना आणून दिली की आपण रस्त्यावर चालत असताना स्वतःची काळजी घ्या, दुसऱ्याची काळजी घ्या, अपघात घडू नये याच्यासाठी वाहतुकीचे नियम पाळा. आणि खरोखर महत्त्वाचं आहे, आज लोकांचा जीव धोक्यात घालून लोक प्रवास करत असतात, त्या ठिकाणी लोकांना जनजागृती करून लक्षात आणून दिलं पाहिजे की आपण गाडी पुन्हा जीवन नाही, आपण गाडी चालवताना आपला स्वतःचा जीव वाचवला पाहिजे आणि दुसऱ्याला विजा होऊ नये याच्यासाठी गांभीर्याने गाडी चालवली पाहिजे. वाहतुकीचे नियम अत्यंत काटेकोरपणाने पाळलं पाहिजे, पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. ट्रॅफिक पोलीस रात्रंदिवस आपल्या सेवेसाठी उभे असतात, त्यांचा सन्मान केला पाहिजे. आणि अशा गोष्टीचे कार्यक्रम अनेक भागामध्ये होत असताना मला कौतुक वाटतं या सर्व कार्यकर्त्यांचा, अभिमान वाटतो की दादांच्या वाढदिवसानिमित्त खरोखर एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि असेच पुढे कार्यक्रम करत राहू, जनजागृती करत राहू आणि रस्त्यावरचे अपघात कसे टाळता येतील, कसे कमी करता येतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही नेहमी याची दखल घेऊ, एवढे या ठिकाणी सांगतो.
म्हणजे काय सांगाल, आपण सर्वजण उपस्थित आहात, वेगवेगळे मेसेज या माध्यमातून देत आहे.
सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या आठ दिवसापासून कार्यक्रम चालू आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, त्यानंतर फळवाटपचा कार्यक्रम घेतला. आज या ठिकाणी आमच्या युवतीच्या अध्यक्ष आहे अर्चनाताई वाघमारे यांनी खूप चांगला कार्यक्रम, एक वाहतुकीच्या प्रश्नावर समाजामध्ये प्रबोधन कसं करायचं हे आज त्यांनी पोस्टर बॅनरद्वारे दाखवून दिलं. ह्या ठिकाणी आम्ही थांबलेलो असताना बऱ्याच जणांनी सीट बेल्ट लावले नव्हते, बऱ्याच जणांनी हेल्मेट घातले नव्हते, नो एंट्रीमधून येत होते. शासकीय गाडीचे ड्रायव्हर सुद्धा या ठिकाणी सीट बेल्ट वापरत नव्हते. रोज होणारे अपघात आणि त्यातून निर्माण होणारी कुटुंबाची हानी टाळण्यासाठी आज हा आम्ही आम्ही हाच अवेअरनेसचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय. मतदारसंघातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. मला या माध्यमातून असं सांगायचं की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना नियमांचं काटेकोरपणे पालन करणं हे खूप आवडतं. त्याच नियमांचं काटेकोरपणे पालन व्हावं अशी अपेक्षा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या सर्व पुणेकरांकडून करतोय. म्हणून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमातून जे काही चुकलेत लोक त्यांना आम्ही आज गुलाबाचं फूल दिलं आणि अशी चूक करू नका, तुम्ही हेल्मेट वापरा, सीट बेल्ट लावा, अशा प्रकारचं त्यांना आम्ही समाज प्रबोधन करून या ठिकाणी दादांच्या सु वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने अर्चनाताईंनी खूप चांगलं आयोजन केलं, एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी स मतदारसंघात आयोजित केला. त्याबद्दल मी त्यांचं आणि सर्व उपस्थितांचं आभार मानतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचं जे आयोजन केलंय, खूप चांगला कार्यक्रमाचं आयोजन हा इथं झालेला आहे. आज आपण बघताय पुणे शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ॲक्सिडेंटचे खूप केसेस वाढत चाललेले. तर मला असं या ट्रॅफिकच्या माध्यमातून ट्रॅफिक जे पुणे शहरात आहे आणि जे ट्रॅफिकचं उल्लंघन करतात असे लोकांना मला बोलायचं आहे की आपलं कुणीतरी घरी आपली आई, आपली बहीण, आपली बायको, आपली मुलं आपली वाट पाहतात पाहत असतात, तरी त्यांचा विचार करून आपण गाडीचे वेग जे आहे ते कमी करावा, सिग्नलचा नियम पाळावा, जास्तीत जास्त लोकांमध्ये जनजागृती करावा, आपण स्वतःनी स्वतःची काळजी घ्या, घ्या, घ्यायला हवी, अशी मी आपल्या या दादांच्या वाढदिवसानिमित्त या ट्रॅफिकचा उल्लंघन करू नये यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अ, आमच्या सर्व पक्षाचे सर्व सर्वे नामदार, आमचे लाडके नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सर्वप्रथम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभातर्फे. आमच्या ताईंनी जो कार्यक्रम घेतलाय त्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं मला एक सांगायचं म्हणजे युवकांमध्ये गाडी चालवताना मोबाईलवर बोलण्याचं लय क्रेज आहे आणि युवकांनी तो जो क्रेज आहे ते वेडेपणा आहे तो थांबवला पाहिजे. तुम्ही गाडी चालवत असता, मोबाईल लावता, पण तुमचं लक्ष अर्ध फोनवर अर्ध गाडीवर असतं. तुमच्यामुळे तुम्ही कुणाच्या अंगावर जाता ना तर कोणतं तुमच्या अंगावर होतं आणि त्यामध्ये एखादी जीवितहानी होती, नुकसान होतं. त्यां काही लोकांच्या घरची परिस्थिती नसती, दवाखान्याचं बिल भरायचं, तरी पण युवकांना ही गोष्ट समजत नाहीये. तर माझं ताईंच्या कार्यक्रमामार्फत सांगायचं एकच तात्पर्य आहे, युवकांनी मोबाईलवर गाडी चालवताना बोललं नाही पाहिजे. फोर व्हीलरवाल्यांनी सीट बेल्ट लावलाच पाहिजे. तुम्ही सीट बेल्ट नाही लावला, तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुमचा जीव वाचणार नाही. तुमच्या गाडीचे एअरबॅग कधी निघत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वप्रथम गाडीत बसल्यावर सीट बेल्ट लावा आणि मोबाईलवर फोनचा टू व्हीलर चालताना वापर टाळावा.
नक्कीच आपण बघितलं अर्चनाताईंच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम आज राबवण्यात आलेला आहे आणि अशाच कार्यक्रमांची खरं तर बघितलं तर गरज आहे आणि जनजागृती केलीच गेली पाहिजे, कारण आत्ताची जी परिस्थिती बघितली तर ट्रॅफिकची समस्या खूप आहे आणि तीच गोष्ट लक्षात घेता अर्चनाताईंनी हा जो काही उपक्रम राबवलेला आहे अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवलेला आहे आणि जनजागृती देखील करत आहात. C M news India, Prajakta Bibise, Nilesh Bibe, Pune.